सोमवार बाजार पावसात वाहून गेला. नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये संताप. मालेगाव, 21 जुलै 2025. आज मालेगाव शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सोमवार बाजारात मोठे नुकसान झाले. पावसाच्या पाण्यात शेतकरी आणि किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांचा सर्व भाजीपाला वाहून गेल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शहराच्या वरच्या भागातून गटारीसारखे पाणी बाजारपेठेत शिरल्याने संपूर्ण बाजार जलमय झाला होता. या प्रकारामुळे सामान्य नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना अशुद्ध भाजीपाला विकत घ्यावा लागत आहे, ज्यामुळे डायरिया आणि कॉलरासारख्या जलजन्य रोगांचा धोका वाढला आहे. फेरीवाला समितीचे सदस्य जगदीश गोहे यांनी या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करत महापालिका प्रशासनाला थेट प्रश्न विचारला आहे की, शहरात दरवर्षी अशीच परिस्थिती उद्भवत असताना उपाययोजना का केल्या जात नाहीत? आता प्रशासकीय पातळीवर पावसाळ्यात होणाऱ्या या नुकसानीवर काय निर्णय घेतला जातो, याकडे संपूर्ण शहरवासियांचे लक्ष लागले आहे.
अरे का मी बोलला रे तुझा मोबाईल काय अरे काय
काय वल्ला होत वल्ला शकता असा बी लोकसना पाहू द्या ना इथे.
हायच हायच मुद्दा नसे, हायच मुद्दा नसे, हायच मुद्दा नसे.
यो काय शे
बा हे टमाटा टमाटा शेव शेव काढला. बाय बाय कांदा पाहिजे हे काढलं.
अरे घ्याच.
हा का मला बाहेर करून नगरपालिका काय म्हणजे की स्थानिक लोक.
किरण महाजनचा फोन आहे. तू दुकान नाव तुमची आहे का भाजी?
नाही, भोपळे.
काय भोपळे.